फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 24 मार्च 2024 रोजी सकाळी 9 वाजून 54 मिनिटांनी सुरू होतीये, तर 25 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी संपते. या अशा स्थितीमध्ये होळी पौर्णिमा ही 24 मार्च रोजी संध्याकाळी आपल्याला साजरी करायची आहे. ज्या मंडळींना अगदीच मुहूर्तावर होलिका दहन करायचं आहे त्यांनी रात्री 11 वाजून 13 मिनिटं ते 12 वाजून 27 मिनिटापर्यंत होलिका दहन ते करू शकतात. अन्यथा गोरज मुहूर्तावर देखील आपण होळी साजरी करू शकतो, होळी दहन करू शकतो. हे चंद्रग्रहण भारतात जवळपास दिसणारच नाही, कारण ज्यावेळेस हे चंद्रग्रहण सुरू होणार आहे तोपर्यंत आपल्याकडे चंद्र पूर्णपणे अस्ताला गेलेला असणार आहे. अर्थातच धुलिवंदनावरती आणि होळीवरती याचा कोणताही परिणाम होणार नाही. त्यामुळे या चंद्रग्रहणाचा सूतक काळ, वेध आदी नियम, अशुभ काळ, गर्भवती स्त्रियांनी वगैरे हे काहीही पाळायची गरज नाही. अगदी आनंदाने सर्व मंडळी हा सण साजरा करू शकतात.